नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक 9 मार्च 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. कांद्यांचे दर जे आहे ते दिवसेंदिवस आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण दिवसेंदिवस आपल्याला पाहायला मिळते. तर आज कांद्यांचे दर जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती उतरताना पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम देखील आपल्याला कांद्यांच्या दरावरती पाहायला मिळते. तर नवीन गावरान कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढताना पाहायला मिळते. तर आज उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोजच्या रोज पाहायला मिळतील. कांद्यांची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात कांद्यांची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला मोठी घसरण कांद्यांच्या दरामध्ये दिवसेंदिवस आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. तर साधारणतः या कांद्यासाठी आज 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. लहान चिंगळी साईजमध्ये कांद्यासाठी दर जे आहे ते 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला चिंगळी कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला कांद्यांच्या दरावरती आज मोठ्या प्रमाणावरती भाव उतरलेले पाहायला मिळतात.